मित्रांनो, संपूर्ण मंडळी बघू शकता मथुरच्या सभोवताली गर्दी होणार आपल्याला सांगून जाते. कुठून कुठेतरी मथुरवरती असणार प्रेम. राहुल दादा देखील आलेले आहेत आणि ज्या ड्रायव्हरची आपण वाट बघत होतो अच्युत दादा ड्रायव्हर देखील मुंबईमध्ये आलेले आहेत. स्वागत आहे अच्युत दादाचं देखील. आणि थोड्याच वेळानंतर मित्रांनो 2च मिनिटानंतर आपल्याला निघताना बघायला भेटेल. मित्रांनो, मथुर सर्वांचा लाडका मथुर निघालेला आहे शर्यतीसाठी. चालेल चालेल. मित्रांनो, सर्वांचा लाडका मथुर निघाले शर्यतीसाठी आणि पहिल्याच अजून काही माहीत नाही, बघूया थोड्या वेळानंतर समजेल. राहुल दादा पण प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देताना. मित्रांनो, समोर सारी बेगारी पण आहे, ते देखील तयार झालेले आहेत. आणि आज एक चला निघालेला सर्वांचा लाडका मथुर 1001 शर्तीला. इकडे राहुल दादा पण आहेत आणि भाई स्वतः आज लवकर मैदानामध्ये दाखल झाले आहेत. आणि सर्वांची इच्छा होती कुठून कुठेतरी अच्युत दादा बसवावा आणि अच्युत दादा देखील आलेले आहेत आजच्या पहिल्या शर्तीला. बरं आहे ना भाऊ? चला राहुल भाई. मित्रांनो, अजून पैरावाला आलेला नाही. पैरा कोण आहे लवकरच आपल्याला समजेल, काय टेन्शन नाही. बाबा ही गर्दीच बाय ना काय आज.
चल पुढं.
मित्रांनो, मथुर निघाले पहिले शर्यतीसाठी. बघा, ही संपूर्ण त्याच्या सभोवताली पब्लिक आपल्याला सांगून जातं की मथुरवरती किती सारं प्रेम आहे. संपूर्ण महाराष्ट्राची जनता आज कुठून कुठेतरी मथुरची शर्यत जमली म्हणून बघायला आलेली आहे आणि पैरेकरी देखील आलेले आहेत. बघा, सांगायची गरज नाही आहे, पैरा आलेला आहे.